हो हो, ऐका ना, माझ्यासोबत अं, बाजाराला चला ना.
कुठं बाजारात?
हा.
अरे इथं मरायला वेळ नाही मला, तू बाजारात चल म्हणते कुशाल. एक काम कर तू, ती अं, आशा वहिनी आहे ना, तिला घेऊन जाय.
हा.
नाही तर तिला कुठं काम असतं, ती बसलेलीच असती. एक काम कर, तिला घे आणि जाय बाजारात, मला नाही टाइम, मला जाऊ दे कामाला.
हा, दरवेळेस असंच करते तुम्ही. हा ना बाई, उन्हाचे चटके पडायला लागलेत नुसतेच.
अय अरे का ग, कुठं फिरती?
बाजार करायला आलो होतो.
मग घेतला का नाही काय?
आता चाललो.
अहो आत्ताशी तर आलोय.
मग चला, तुम्हाला थंडगार लस्सी पाहिजे तू.
चला.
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 इथं आहे ना एक नंबर लस्सी भेटते बरं का, बरं का वहिनी, दाबून लस्सी प्यायची.
हा हा मग आता तुम्ही लस्सी पाजणार म्हटल्यावर काय.
हा विषयच नाही.
चला.
बसा,
बस ग.
मी ऑर्डर देऊन आलो.
या या.
हा, इकडे सरक जरा. हा असं जरा.
कोण देव पावला, कोण देव पावला.
हा ना, नाहीतर काय, आमच्यांना म्हणलं ना बाजारात चला, ते म्हणतात मला एवढं मोठं काम आहे, जा तूच एकटी.
हे घ्यायचं की दुसरं घ्यायचं?
नाही, हेच घेऊ, चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
हम्म.
शेठजी थंड काय आपल्याकडं?
सर्व थंड मिळेल, तुम्हाला कोणतं पाहिजे?
आता आपल्याला दोघं काय बाळू, आम्हाला काय कडू लागत काय थम्सअप?
काय रे?
आम्ही पण पेलो असतो ना थम्सअप. का दोघांना एकाच बाटलीत प्यायचंय थम्सअप?
अरे ते सगळं खरं आहे, पण जरा गरम झालं म्हणलं चला थोडंसं येऊन गार व्हावा शेवंता बरोबर.
झाला गार?
हा ते चालूच होता कार्यक्रम, तेवढं तुम्ही आले.
तुला गारे गार बघायचं का?
कुठं आहे?
पलीकडे बघ काय.
अयो, अरे ती मामाया काय आली इकडं?
ती आणि माझी बायको अशा दोघी जणी आहेत त्या, त्या दोघींना लस्सी प्यायला घेऊन आलो तो.
हा. लस्सी? मी तो
पण इथं तुझा थम्सअपचा कार्यक्रम बघितला, म्हणलं वहिनींना बोलून घ्यावं आणि त्यांना दाखवा उघड्या डोळ्याने.
हा नको रे, तो पाया पडतो मी, त्या माया मायाला नको आणू, नाही तर तिच्या समोर मला टीचिंग रे ती, नको आणू तिला इकडं.
मग आमचं जे काही बिल होईल ते भरशील का
काय होईन ते भरितो बाबा, पण नको तिला इकडं आणू. काय तुला सांगायचं सांग.
शेठजी? माझं बिल ह्यो देईन बरं का, कबूल कर.
हा जाऊ का, बसू का?
जा प्या आता थम्सअप.
हा येतो, सांगू नको.
हा नाही सांगत जा.
एक काम करा, तीन प्लेट मंचुरियन लावा. हे एकाडे एक एकाडे एक एकाडे एक तीन तीन प्लेट देऊन टाका.
बर बर.
शेवंता, अजून काय घ्यायचं का थंड?
हो. नको बस, पोट भरलं माझं.
बस तेवढंच.
हम्म.
बरं, आलो मी बिल देऊन.
हा, या तुम्ही.
सेठजी, त्या बाहेरच्या टेबलचं नाही किती झालं बिल?
बोला. दोन्ही मिळून झालं पंचवीसशे छत्तीस रुपये.
काय?
पंचवीसशे छत्तीस.
पंचवीसशे छत्तीस.
छत्तीस.
एवढे पैसे नाहीत ना माझ्याकडं.
मग मी काय करू? घ्या कपडा, टेबल पुसायचे चालले चालले.
फक्त एकच मिनिट, त्यांना लावतो आणि मग सुरू करतो.
बर बर, घ्या कपडा घ्या.
शेवंता, माझं जरा काम आहे इथं, बिल देतो आणि मागून येतो, तू तवर जाय पुढं.
हो. बर. बर, ठीक आहे, या लवकर या.
हा हा लगेच येतो, सावकाच आहे.
हा, बर बर.
हा
हा हा.
ओके.
हे असे ती बघ ना, ती भया इथं काय करते?
आली असन कोणासोबत तरी.
हा ना बाई, कोणच्या घुबाडा संघ आली काय माहिती.
काय ना बाई.
सांगते
हो, नाही तर काय.
हाय ग बाई.
बघितलं का वहिनी, एवढा धड धाकड गडी कोणा शेतात कामाला गेला ना सात आठशे रुपये रोज कसं बी पडन, पण इथं तीनशे रुपये टेबल पुसायचे काम करीतोय.
हा ना भैया, आजकाल माणसांना आहे ना काम करायला नको, लय काम चुकार झालेत.
अहो ताई, संध्याकाळी प्यायची सोय होत असेल याची इथं, म्हणून राहत असेल.
हम्म.
बाईचा ना आहे आपलं दारूचा नादच वाईट हो, वाईट.
ह्या अशा बेवड्यांना बायका सांभाळतात तरी कशा काय माहिती.
बेवड्याच काय खरं आहे.
बाटली मिळाली की झाली त्यांची सोय.
हा काय बडीशेप बिडीशेप खायची का काही?
नाही बाबा, आता बडीशोपची पण जागा नाही राहिली आता पोटात.
मग चला मग घरी.
चालले कुठं? ते बिल द्या.
अरे इथं आहे ना माझा एक मित्र आहे बालिंग्या म्हणून, कामाला इथे एकदम जिगरी.
इथं.
हा मग ऑर्डर द्यायला गेलतो ना तेव्हा ते बालिंग्या म्हणला, भाऊ बिल तुम्ही नाही द्यायचं, तुमचं सगळं बिल मी देणार.
मज्जा आहे बा भाऊजी तुमची तर.
हा मग
असे मित्रांना सगळ्यांनाच भेटले पाहिजे.
मी तरीच म्हणलं, हो ना, मी तरीच म्हणलं कधी उष्ट हाताने कावळा आणत नाही ह्यो माणूस हॉटेलात कसं काय जेवायला घेऊन आला खुशी.
हा ना बाई.
चला.
लय हसू येत आहे ना तुम्हाला? अशी माझ्यासारखी काशी नका करू, नाही तर अशी वेळ येते. आणि प्रत्येक मित्रामध्ये ना एखादा कमीना मित्र असतो, खरंय का नाही? हा, आमच्या पेजला फॉलो करा. पेजचं नाव माहिती आहे का? एकच नंबर. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
ते झाले का रे भांडे घासून?
हा झाले ना.
आता भांडे झाले, फरशी का पासून घे सगळे.
हा पोशितो ना.
हा.